केरळमधल्या त्या घराच्या चार भिंतींच्या आत जे घडलं ते ऐकून कोणाही सामान्य माणसाच्या अंगावर काटा आल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे ही कथा शेवटपर्यंत नक्की ऐका. या कथेची सुरुवात झाली होती 26 सप्टेंबर 2022 रोजी केरळमधून. सेल्वराजने आपली आई Padmam हिला फोन केला. हा एक अगदीच नेहमीचा रुटीन फोन कॉल होता, आपल्या आईची खुशाली विचारण्यासाठी केलेला. पण काही कारणास्तव त्याच्या आईने हा फोन कॉल उचलला नाही आणि एकदाच नाही तर वारंवार प्रयत्न करून देखील तिचा प्रतिसाद आला नाही. सेल्वराजला टेन्शन यायला लागलं, कारण आत्तापर्यंत असं कधीच घडलं नव्हतं. म्हणून सेल्वराजने हे सगळं आपल्या आत्या पलानी अम्मा हिला सांगितलं आणि आईचा शोध घेण्यास तिला विनंती केली. पलानी अम्मा पद्ममच्या घरापासून सुमारे 15 मिनिटाच्या अंतरावर कल्लूर येथे राहत होती. म्हणून जेव्हा पलानी अम्मा पद्ममच्या घरी गेली आणि तिथं पाहिलं की Padmam तिथं नव्हती आणि पद्ममनं फोन उचलणं किंवा घरातनं तिचं असं अचानक गायब होणं हे तिच्यासाठी खूपच धक्कादायक होतं, कारण Padmam एक अत्यंत साध्या स्वभावाची गरीब बाई होती. खरं तर तिला फोन देखील नीट वापरता येणं जमत नव्हतं. पलानी अम्माने पूर्ण दिवस तिची वाट पाहिली. ती या आशेवर बसून राहिली की कदाचित Padmam परत येईल, परत फोन करेल, परंतु संपूर्ण दिवस वाट पाहूनही ती परत आली नाही. त्यामुळे दुसऱ्या दिवशी पलानी अम्माने कदवंतरा पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तिची मिसिंग कंप्लेंट नोंदवली. पोलिसांसाठी ही एक नेहमीचीच मिसिंग केस होती. पण जेव्हा पलानी अम्माने सांगितलं की Padmam ही एर्नाकुलममध्ये भाड्याच्या घरात राहते आणि तिचा कोणाशीही कॉन्टॅक्ट नाही किंवा तिची कोणाशीही ओळख नाही, तेव्हा पोलीस थोडे सावध झाले. मूळची Padmam तामिळनाडूच्या धर्मापुरी जिल्ह्यातील होती आणि 6 महिन्यांपूर्वीच ती कामाच्या शोधात एर्नाकुलमला आली होती. ती लॉटरीची तिकीटं विकून आपला घरखर्च चालवत होती. जेव्हा पोलिसांनी तिच्या फोनचं लास्ट लोकेशन ट्रेस केलं तेव्हा त्यांना कळलं की ते लोकेशन घरापासून 100 किलोमीटर अंतरावर असलेल्या Pathanamthitta जिल्ह्यातील एरनमुला येथे होती. आणि ही गोष्ट पोलिसांना थोडी संशयास्पद वाटली. पद्ममच्या फोनचे CDR records तपासल्यावर त्यांना कळलं की फोन स्विच ऑफ होण्यापूर्वी ती Mohammad Shafi नावाच्या माणसाशी नियमितपणे बोलत होती. पोलिसांनी शफीबद्दल चौकशी केली तेव्हा त्यांना कळलं की शफी हा कोची शहरात एक रेस्टॉरंट चालवतो. पोलीस थेट शफीच्या रेस्टॉरंटवर गेले आणि त्याची चौकशी सुरू केली. शफीने सांगितलं की तो काल बिझनेसच्या कामानिमित्त एरनमुलाला गेला होता आणि त्यासाठी त्याने त्याच्या मित्राची गाडी भाड्याने घेतली होती. पण जेव्हा पोलिसांनी त्याच्या त्या मित्राची चौकशी केली तेव्हा त्याने ही गोष्ट पूर्णपणे नाकारली. आणि या दरम्यान पोलिसांना हेही समजलं की शफीवर आधीच अनेक गुन्हे नोंदवले गेलेले आहेत आणि तो नुकताच 15 महिन्यांची शिक्षा भोगून बाहेर आलेला होता, ती देखील 75 वर्षाच्या एका महिलेवर बलात्कार करण्याच्या गुन्ह्यासाठी.
जेव्हा पोलिसांनी थोडी कडक चौकशी केली तेव्हा शफीने सगळं उघड केलं आणि सांगितलं की मी या केसमध्ये एकटा नाही, माझ्यासोबत अजून 2 लोकं आहेत. पोलिसांना आता खात्री झाली की शफीने असं काहीतरी भयंकर चुकीचं केलेलं आहे की ज्याची ना पोलिसांनी ना सामान्य जनतेने कल्पना केली असेल. आणि हाच तो क्षण होता ज्या क्षणी केरळच्या इतिहासातील सर्वात कुप्रसिद्ध किंवा सर्वात भयानक क्राईम केस उघडकीस आली होती, ज्यामध्ये 2 लोकांचे नरबळी देण्यात आले होते. भगावल सिंग आणि Laila Singh हे अतिशय गोड, शांत आणि सुखी विवाहित जोडपं होतं. दोघेही खूप सुशिक्षित होते आणि एलंथूरमध्ये आयुर्वेदिक डॉक्टर आणि थेरपिस्ट म्हणून प्रसिद्ध होते. भगावल सिंग यांना ही सगळी शिकवण आपल्या वडिलांकडनं म्हणजेच वासू वैद्यन यांच्याकडनं मिळाली होती आणि एका प्रकारे हा त्यांचा कौटुंबिक व्यवसायच होता जो बऱ्याच काळापासून चालत आला होता. परंतु सिंग हे या व्यवसायाचा भाग बनू इच्छित नव्हते. त्यामुळे 1980 साली त्यांनी सौदी अरेबियामध्ये नोकरीसाठी अर्ज केला, पण काही कारणास्तव त्यांचा व्हिसा रिजेक्ट झाला. त्यामुळे त्यांना मजबुरीने आपल्या घरच्या व्यवसायात उतरावं लागलं. गावातील प्रत्येक माणूस त्यांना खूप चांगल्या प्रकारे ओळखत होता. पण एक गोष्ट अशी होती जी कोणालाच माहिती नव्हती की हे जोडपं आर्थिक अडचणीत सापडलं होतं. बऱ्याच काळापासून हे दोघं आर्थिकदृष्ट्या संघर्ष करत होते आणि त्यांना काही केल्या कळत नव्हतं की ही परिस्थिती कशी सुधारायची. ते दोघं कसंबसं आपला आयुर्वेदिक उपचार करून काही पैसे कमवत होते आणि हाच त्यांचा उत्पन्नाचा एकमेव स्रोत होता. पण तरीही ते आर्थिक अडचणीत होतेच. पण एक दिवस फेसबुक वापरत असताना भगावल सिंग यांची एका स्त्रीशी ओळख झाली जिचं नाव होतं श्रीदेवी. आणि सगळ्यात इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे भगावल सिंग आणि श्रीदेवी यांची जवळजवळ 3 वर्ष ओळख होती आणि या 3 वर्षात त्यांच्यातलं नातं खूपच घट्ट झालं होतं. भगावल सिंग आता श्रीदेवीवर खूप विश्वास टाकू लागले होते आणि त्या विश्वासाच्या जोरावर भगावल सिंग यांनी आपल्या आयुष्यातील अनेक समस्या श्रीदेवीसोबत शेअर केल्या आणि आपल्या आर्थिक गोष्टीसुद्धा श्रीदेवीला सांगितल्या होत्या. श्रीदेवीने जेव्हा भगावल सिंगची ही गोष्ट ऐकली तेव्हा तिने त्यांना सांगितलं की तीसुद्धा काही काळापूर्वी आर्थिक अडचणी किंवा मालमत्तेशी संबंधित समस्या अशा गोष्टींचा सामना करत होती आणि ती एका माणसाला ओळखते की जो सगळं ठीक करू शकतो. भगावल सिंग यांनी श्रीदेवीला विचारलं, हा माणूस आमची देखील मदत करू शकतो? काही दिवसानंतर भगावल सिंग आणि Laila Singh यांच्या घरी एक माणूस आला. दार उघडलं, त्या माणसानं आपलं नाव रशीद असं सांगितलं आणि म्हटलं की त्याला श्रीदेवीने पाठवलं आहे. रशीदनं सांगितलं की तो एक तांत्रिक आहे आणि तो त्यांची आर्थिक समस्या सोडवू शकतो. रशीदने दोघांना सांगितलं की त्यांच्यावर कोणीतरी जादूटोणा किंवा करणी केली आहे का हे पाहण्यासाठी त्याला काही विधी म्हणजेच रिच्युअल्स करावे लागतील. बराच काळ हे विधी केल्यानंतर रशीदने त्या जोडप्याला पटवून दिलं की त्याच्याकडे खरोखरच जादुई शक्ती आहे आणि त्यांनी सिंग दाम्पत्याला सांगितलं की त्यांच्यावर कोणीतरी काळी जादू केली आहे आणि ती एवढी शक्तिशाली आहे की ती फक्त एकाच मार्गाने तोडता येईल. कोणत्या?
रशीदने भगावलला सांगितलं, जर तुला हे सगळं ठीक करायचं असेल तर तुला तुझ्या पत्नीला लैलाला माझ्यासोबत झोपू द्यावं लागेल आणि तुला आमचा शरीरसंबंध घडताना तिथं उपस्थित राहावं लागेल. सगळ्यात धक्कादायक बाब म्हणजे भगावल सिंग यांनी त्या गोष्टीसाठी आपल्या बायकोला परवानगी दिली. या केसबद्दल माहिती घेत असताना आमचं देखील डोकं बधीर झालं होतं. म्हणजे दोघेही सुशिक्षित डॉक्टर आणि तरीही जादूटोण्याच्या गोष्टींवर त्यांनी विश्वास ठेवला. एखाद्या माणसाची आर्थिक परिस्थिती किंवा अडचण त्याला एवढं नीच कसं बरं बनवू शकते? पण यानंतर रशीदने जे सांगितलं ते याहीपेक्षा जास्त भयानक होतं. रशीदने सांगितलं की त्यांच्यावर केलेल्या काळ्या जादूचा प्रभाव थोडा कमी झालेला आहे खरा, पण त्याला पूर्णपणे संपवण्यासाठी त्यांना एक नरबळी द्यावा लागेल. रशीदने त्यांना ऑफर दिली आणि सांगितलं की तो स्वतः एक माणूस आणेल नरबळीकरिता, पण त्यासाठी त्यांना फी द्यावी लागेल. आणि या क्षणी मला अजिबात आश्चर्य वाटलं नाही, कारण जो माणूस अंधश्रद्धेत इतका बुडू शकतो की स्वतःच्या बायकोला दुसऱ्या पुरुषाबरोबर झोपायला देखील परवानगी देईल, तो नक्कीच दुसऱ्या माणसाच्या नरबळीसाठी देखील होच म्हणणार आहे. आणि भगावलने तसं केलंही आणि त्यांनी रशीदला यासाठी 2 लाख रुपये दिले. म्हणजे जी फॅमिली आर्थिक अडचणीचा सामना करत होती त्यांनी अशा कामासाठी रशीदला 2 लाख रुपये दिले. रशीदला आता एका माणसाचा शोध होता. त्याच्या संपर्कात अजून बरेच लोक होते. श्रीदेवीच्या माध्यमातून तो लोकांशी संपर्क साधायचा आणि त्यांचा विश्वास जिंकून आपल्या त्या शक्तींनी लोकांच्या समस्या सोडवू शकतो असा विश्वास त्यांना पटवून द्यायचा आणि त्यांच्या आर्थिक अडचणी दूर करू शकतो हे देखील पटवून द्यायचा. याच मार्गाने रशीदची भेट रोजलिन नावाच्या एका महिलेशी झाली. रोजलिन ही घराघरात जाऊन काही प्रोडक्ट्स विकायची. रशीदसाठी ती एक होती परफेक्ट सावज. रशीदने तिला ऑफर दिली आणि सांगितलं की तो तिला 1 लाख रुपये देईल, पण त्यासाठी तिला एका अडल्ट मूवीमध्ये एक छोटासा सीन करावा लागेल. म्हणजेच रशीदने तिला एका पॉर्न मूवीमध्ये काम करण्यासाठी सांगितलं. घराघरात फिरून विक्री करणाऱ्या महिलेसाठी 1 लाख ही खूप मोठी रक्कम होती. शिवाय काही काळापूर्वीच रोजलिन आपल्या नवऱ्यापासून विभक्त झाली होती. तिने ही ऑफर स्वीकारली. यानंतर रशीद तिला भगावल सिंग आणि Laila Singh ह्यांच्या घरी घेऊन गेला. तिथे त्यांनी रोजलिनला एका बेडला बांधून ठेवलं. रोजलिनला वाटलं की कदाचित हा सीन मूवीचाच एक भाग असेल, परंतु जेव्हा तिने पाहिलं की रशीद तिच्याजवळ येऊन काही मंत्र पुटपुटतो आहे, तेव्हा तिला कळलं की काहीतरी चुकतंय. तिने ओरडण्याचा प्रयत्न केला, पण तेव्हाच लैला सिंगने चाकूने तिचा गळा चिरला आणि एक एक करून तिच्या शरीराचे तुकडे केले. विधीच्या नावाखाली तिचं रक्त प्यायलं. पण गोष्ट इथंच संपली नाही. त्यांनी रोजलिनचं मांस खाल्लं आणि तिच्या शरीराचे तुकडे करून घराच्या अंगणात पुरून टाकले.
माणूस अंधश्रद्धेच्या एवढा आहारी जाऊन हिंस्त्र आणि वेडा कसा बरा होऊ शकतो? काही दिवसांनंतर भगावल सिंग आणि Laila Singh यांनी रशीदकडे तक्रार केली की त्यांच्या आयुष्यात काहीही सुधारणा झालेली नाही. रशीदने त्यांना सांगितलं की त्यांना जी भूताची बाधा झालेली आहे ती एका बळीने संपणार नाही, त्याला संपूर्णपणे संपवण्यासाठी अजून एका नरबळीची गरज आहे. सिंग कुटुंब दुसऱ्या बळीकरता देखील हो म्हणणारच होतं, पण आर्थिकदृष्ट्या संघर्ष करणाऱ्या जोडप्याने आधीच 2 लाखांहून अधिक रुपये या गोष्टीसाठी खर्च केले होते. ते योग्य नव्हतं. म्हणून यावेळीस त्यांनी रशीदला सांगितलं की ते स्वतःच एखादा माणूस शोधण्याचा प्रयत्न करेल. यानंतर Laila Singh आपल्या पुढच्या बळीसाठी एखादा माणूस किंवा एखादी बाई मिळेल का या आशेनं घराच्या बाहेर उभी राहू लागली आणि त्याच दरम्यान तिची भेट सुमा नावाच्या एका बाईशी झाली. Laila Singhने सुमाला थेट विचारलं, जर तू काही खाल्लं नसशील तर आमच्या घरात येऊन खाऊ शकतेस. पण अशा एखाद्या अनोळखी व्यक्तीच्या घरी थेट खाण्यासाठी बोलावणं जाणं हे थोडं विचित्र होतं. सुमालाही तसंच वाटलं आणि तिला जाणवलं की काहीतरी गडबड आहे, म्हणून सुमाने ही गोष्ट स्पष्टपणे नाकारली आणि तिथून निघून गेली. बराच काळ शोधून देखील सिंग कुटुंबाला कोणीही माणूस सापडला नाही. त्यामुळे शेवटी त्यांनी परत रशीदलाच बोलावलं आणि रशीदने पुन्हा त्यांच्याकडून तीच फी घेतली. पण रशीदसाठी हा दुसरा माणूस शोधणं फार कठीण नव्हतंच. त्याच्या पाहण्यात अशी अनेक सावजं होती. त्यापैकी त्याने यावेळेस Padmamला निवडलं आणि त्याने Padmamलाही सेम ऑफर दिली जी त्याने रोजलिनला दिली होती, की तो तिला 1 लाख रुपये देईल आणि तिला फक्त एका अडल्ट चित्रपटात छोटासा सीन करून द्यावा लागेल. आणि अगदी ह्याच पद्धतीने रशीद Padmamला देखील भगावल सिंग आणि Laila Singh यांच्या घरी घेऊन गेला आणि अगदी त्याच पद्धतीने त्यांनी Padmamचा देखील खून केला. Padmamच्या प्रायव्हेट पार्ट्सना आधी कापण्यात आलं आणि तिचं रक्त संपूर्ण घरभर शिंपडण्यात आलं. तिच्या शरीराचे 56 तुकडे करण्यात आले. पण यावेळेस विधीच्या नावाखाली त्यांनी काही शरीराचे भाग फ्रीझरमध्ये साठवून ठेवले होते, जेणेकरून ते मांस ते नंतर खाऊ शकतील. Padmam हीच ती हरवलेली बाई होती जिच्या मुलाने म्हणजेच सेल्वराजने फोन केला होता. आणि जेव्हा पोलिसांनी शफीला अटक करून त्याच्याकडून चौकशी केली तेव्हा Mohammad Shafiने सगळं काही स्वतःच कबूल केलं होतं. शफीनेच पोलिसांना भगावल सिंग आणि Laila Singh यांच्याबद्दल सांगितलं आणि त्याच्या कबुली जबाबावरून पोलिसांना हे समजलं की ही एक साधीसुधी मिसिंग केस नव्हती. पोलीस भगावल सिंग आणि Laila Singh यांच्या घरी पोचले आणि शफीने जे सांगितलं होतं ते तंतोतंत खरं निघालं. पोलिसांच्याही अंगावर काटा आला आणि ही बातमी मीडियात पसरताच संपूर्ण केरळमध्ये किंवा मी म्हणेन संपूर्ण दक्षिण भारतात एकच खळबळ माजली.
यानंतर भगावल सिंग आणि Laila Singh यांचं ते घर, जिथे Padmam आणि रोजलिनची हत्या करण्यात आली होती, इतकं प्रसिद्ध झालं की लोक लांबून लांबून ते घर फक्त पाहण्यासाठी येऊ लागले. भगावल सिंग, Laila Singh आणि Mohammad Shafi यांच्या कबुली जबाबावर आणि पोलिसांना त्यांच्या घरात सापडलेल्या शरीराच्या इतर भागांवर आणि इतर अनेक पुराव्यांवरून हे निश्चित झालं की Padmam आणि रोजलिनची हत्या ह्याच तिघांनी मिळून केलेली आहे. पण सर्वात धक्कादायक भाग असा की आजही, म्हणजेच केसच्या जवळपास 3 ते 4 वर्षांनंतरही ते तिघेही न्यायालयाचे फेरे मारत आहेत. त्यांच्याविरुद्ध अजूनही कोणताच अंतिम निकाल लागलेला नाही. पोलिसांनी शफीला एक लैंगिक विकृत आणि सेडिस्ट असं म्हटलं की ज्याची मनोवृत्ती ही लोकांना जखमी करणं, त्रास देणं किंवा ठार मारणं अशी आहे. पण Laila Singh आणि भगावल सिंग ही एकदम सामान्य माणसं होती, अगदी तुमच्या आमच्यासारखी. पण घराच्या आत काय चाललं होतं हे कोणालाच ठाऊक नव्हतं. मला खात्री आहे की तुम्ही जर व्हिडिओ इथपर्यंत पाहिला असेल तर तुमच्या मनात काही प्रश्न नक्कीच निर्माण झाले असतील. पहिला, पोलिसांनी राशीदला का पकडलं नाही? कारण तोच तर या संपूर्ण केसचा मुख्य आरोपी होता. आणि दुसरा, ही श्रीदेवी कोण होती? खरा गौप्यस्फोट हा आहे की Mohammad Shafi, रशीद आणि श्रीदेवी ह्या तीन वेगळ्या व्यक्ती नसून एकच व्यक्ती आहे. होय, Mohammad Shafi हाच तो माणूस होता जो सगळ्यांना रशीद बनून भेटायचा. रोजलिन आणि Padmam यांची त्याची पहिली भेट त्याच्याच रेस्टॉरंटमध्ये झाली होती. शफीनेच फेसबुकवर श्रीदेवी या नावाने एक बनावट खातं बनवलं होतं, ज्याद्वारे तो लोकांशी बोलायचा, त्यांचा विश्वास जिंकायचा आणि मग त्यांना भेटायचा. आणि अगदी हाच पॅटर्न त्याने भगावल सिंग, Laila Singh, Padmam आणि रोजलिन यांच्यासोबत देखील फॉलो केला होता. तुम्हाला यासारख्या चित्तथरारक आणि रहस्यमयी क्राईम स्टोरीज ऐकायच्या असतील तर आमच्या इरी कथा या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या इंस्टाग्राम हँडलला देखील भेट द्या. धन्यवाद.